माढा तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेले कोठारी बंधू यांचे शितल ज्वेलर्स या भव्य दिव्य नूतन दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक व सुंदर दागिने हे शासनाच्या नियमाप्रमाणे हॉलमार्किंग व एच यू आय डी प्रमाणित आहेत. घडणावळ सुद्धा कमीत कमी आहे. बावीस कॅरेटचा भाव बावीस कॅरेट प्रमाणेच राहील व बावीस कॅरेटचे आमचे दागिने हे बावीस कॅरेट प्रमाणे भावात कुठलाही फरक करीत नाही. तसेच ग्राहकांना दागिने विक्री पश्चात दागिन्यांची दुरुस्तीसुद्धा करून देतो, हीच आमची खासियत आहे. एकदा नक्की भेट द्या. आपल्या सेवेत सदैव तत्पर शितल ज्वेलर्स.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर कोठारे बंधू हे नावच खरं काफी आहे आणि माढा तालुक्यात शितल ज्वेलर्स या नावानं गेली पंचवीस तीस वर्षापासून सेवा देणारे आणि सुवर्ण अ, ज्या सोन्याच्या दुनियामध्ये खरं तर एक ठसा उमटवणारे शितल ज्वेलर्स आणि त्या शीतल ज्वेलर्सचं रोपटं हळूहळू मोठं होते आणि हे भव्य शोरूम आपण पाठीमागच्या ज्या बाजूला बघतोय, हे खरं तर रस- ब- ग्राहक राजांनी जो रिस्पॉन्स दिला, प्रसिद्धी दिली, त्यामुळेच एवढं पाऊल त्यांनी पुढे घेतलेलं आहे. अ, आपल्यासोबत सेठ आहे. सेठ, काय सांगाल की आज तुमच्या या नवीन वास्तूचं उद्घाटन सोहळा संपन्न होते आणि किती वर्ष आपण हा सोन्याचा द- व्यवसाय करताय आणि कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
मी विजयकुमार कोठारी. आम्ही तीन भाऊ आणि त्या सुरुवात केली एकोणीसशे शहाण्णव साली शितल ज्वेलर्स या नावाने. टिळक रोडला माझं दुकान होतं, ते आत्ता पण आहे. ते दुकान आता म्हणजे शिफ्ट आता की इकडे नावाजत करतो आहे. त्या दुकानाची सुरुवात केल्यानंतर मी नंतर दोन हजार अकरा साली मेन रोडला शाखा नंबर दोन याच नावाने चालू केली. आता ग्राहकांनी टाकलेल्या विश्वासास पात्र राहून आम्ही व ग्राहकाची सेवा आम्हाला अजून चांगली क ह्यानी करता यावी चांगल्या पद्धतीने आणि ग्राहक राजाला जे लागतं आहे, जे त्यांच्या मनामध्ये दागिन्याचे डिझाईन्स आहेत, ते सर्व आम्ही घेऊन आज रोजी या शितल ज्वेलर्स न नॅशनल हायवेच्या रोडला जे आता ओपनिंग शाखा करतो आहे, ते आज रोजी मी ग्राहकांच्या विश्वासावरच पावले पुढे टाकत आहे.
अ, तर गेली आपल्यावरती जो कोठारे बंधू आणि शितल ज्वेलर्स म्हणजे माढा तालुक्यात एक नाव आणि तुम्ही कमवलेलं आहे. खरं तर शितल ज्वेलर्स आणि हे नावारूपाला आलेलं आहे. अ, तर काय तुम्ही सेवा घेताना कशा प्रकारे तुम्हाला ग्राहकांनी अ, तुमच्यावर विश्वास ठेवला?
नाही, ग्राहकांनी विश्वास ठेवला म्हणूनच मी या इथपर्यंत पोहोचलो ना.
बर
आणि अजूनसुद्धा ग्राहकांना अजून काही वेगळी सेवा देता मला येईल का, जसं जग पुढं चाललेलं आहे तर त्या पद्धतीने सोनं टेस्टिंग मशीन, सोन्याच्या दागिन्याची प्युरिटी, प्रत्येक दागिना होलमार्किंग केलेला, एच ओ डी केलेला.
हम्म. हम्म. हां हां
आता जो एच ओ डी कायदा आलेला आहे शासनाचा, त्याला अनुसरून मी सर्व दागिने एच ओ डी केलेले आहेत.
हां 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 बर, त्यामुळे ग्राहक राजा आपल्याकडे आकर्षित आहे.
आकर्षित आहे.
पण आज उद्घाटन कोणाच्या हस्ते केलं जात आहे?
आज दादांच्या हस्ते माढा तालुक्याचे माजी आमदार जे आमचे दैवत आहेत ते बबनरावजी शिंदे, संजय मामा शिंदे यांच्या हस्ते आज कार्यक्रम पार पडत आहे.
एकीकडे सोन्याचे भाव जर वाढत आहेत, पण ग्राहक राजांनी त्याला रिस्पॉन्स देते का, सोने जरी भाव वाढत असला तरी?
नाही, सोनं सोन्याची हौस कधीच संपणारी नाही आहे.
हम्म.
सोन्याच्या आमच्या हौसाला मोलच नाही हो.
हम्म.
आणि आहे गिऱ्हाईकाचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि ह्या बाजूला गिऱ्हाईक चांगला आहे.
खरं तर विश्वास आहे जर असेल तर काही शक्य होतं. त्यामुळं कोठारी बंधू आणि शितल ज्वेलर्स यांच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे, विश्वासाच्या आधारावरतीच एवढं मोठं दालन या या टेंभुर्णी शहरामध्ये उभं राहतं आहे. आणि कोठारी ज्वेलर्सला एम एस मराठीकडून सुद्धा पुढील व्यवसायासाठी शुभेच्छा आहेत. खरं तर सोनं गळ्यामध्ये घातलं तर छातीसुद्धा चार इंच भरली जाते, हातामध्ये अंगठी जर असेल तर बोटसुद्धा फुगल्यासारखं वाटतं. असं अभिमानानं असणारं असं हे सोनं आहे आणि माणसा माणसाला एकदम व्यक्तिमत्व घडवणारं असं हे सोनं आहे. मग शितल ज्वेलर्समध्ये आपण हे नक्की खरेदीसाठी यावं. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.